अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि टेस्ला कंपनीचे मालक Elon Musk यांच्या दोघांमध्ये गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू आहेत. दोघांमधील या वादावरती संपूर्ण जगाचं लक्ष लागून आहे. Musk यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल काही आक्षेपार्ह पोस्ट केल्या होत्या, त्यांच्यावर आरोप केले होते. मी सोबत नसतो तर ट्रम्प निवडूनच आले नसते असंही ते म्हणाले होते. पण Musk यांनी आता नरमीची भूमिका घेतली आहे. आपण केलेल्या पोस्टबद्दल त्यांनी खेद व्यक्त केलाय. भांडणाच्या वेळी त्यांनी ट्विटरवरती म्हणजेच सध्याच्या एक्सवरती पोस्ट केल्या होत्या. पण तुम्हाला माहित आहे का दोघांच्या भांडणामागचे कारण नक्की काय आहे आणि आता अचानक Musk यांनी सौम्य भूमिका का घेतली आहे? संपूर्ण प्रकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Donald Trump आणि Elon Musk यांच्यात गेल्या काही दिवसांपासून भांडण सुरू आहे. ते एकमेकांविरुद्ध उघडपणे बोलत आहेत. Musk यांनी ट्रम्प यांच्या विरुद्ध सोशल मीडियावरती पोस्ट शेअर केल्या होत्या. आता ते माफी मागण्याच्या मूडमध्ये असल्याचे दिसून येत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी गेल्या काही दिवसांच्या सार्वजनिक वादावरती आता Elon Musk यांनी पश्चाताप होतोय अशा प्रकारची आशयाची पोस्ट केली आहे. Musk यांनी आता एक ट्विट केले ज्यामध्ये त्यांनी गेल्या आठवड्यामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांचे मित्र डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरील आपण केलेल्या पोस्टबद्दल पश्चाताप होत असल्याची भावना व्यक्त केली आहे. तसं त्यांनी ट्रम्प यांच्यावरील माझ्या पोस्ट काही खूपच खोलवर गेल्या होत्या अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. Elon Musk यांनी इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे ज्यामध्ये त्यांनी म्हटले आहे की जे काही झालं ते खूपच जास्त झालं होतं. Musk यांनी एका पोस्टमध्ये ट्रम्प यांच्यावरती टीका केली होती ज्यात त्यांनी मी सोबत नसतो तर ट्रम्प हे निवडणूक जिंकलेच नसते अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं, म्हटलं होतं. पण आता त्यांनी पलटी मारली आहे. सोशल मीडियावरती केलेल्या पोस्टबद्दल त्यांनी आता खेद व्यक्त केला आहे आणि ट्रम्पबद्दल लिहिताना आपण मर्यादा ओलांडल्याचं कबूल केलं आहे. आता त्यांना आपल्या वागण्याबद्दल पश्चाताप होत असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. Elon Musk यांनी एका एक्स पोस्टद्वारे त्यांच्या पोस्टबद्दल दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी आग्रह धरला होता की ट्रम्प माझ्याशिवाय निवडणूक हरले असते. Musk यांनी सोशल मीडियाद्वारे ट्रम्पवर अनेक गंभीर आरोप केले आहेत. Musk यांच्या पोस्टवरती प्रतिक्रिया देत असताना ट्रम्प यांनी Musk याच्या कंपनीला दिले जाणारे अनुदान आणि सरकारसोबत असलेला करार रद्द करण्याची धमकी दिली होती. त्यांनी सरळ सरळ दोघांमधील मतभेद कबूल केले होते. तसेच त्यांनी Elon Musk आणि माझे खूप चांगले संबंध होते, आमचे नाते पुढे राहील की नाही हे सांगता येणार नाही. एलन आणि मी दोघं चांगले मित्र आहोत, परंतु त्याने मला खूप निराश केला आहे. मी एलनला खूप मदत केलेली आहे असंही ट्रम्प म्हणाले.
ट्रम्प सरकारने बिग ब्युटिफुल बिल अस्तित्वामध्ये आणण्याचा प्रस्ताव मांडला होता. मस्क यांनी या विधेयकाला जाहीरपणे विरोध केला होता आणि हेच या वादाचे मुख्य कारण ठरले. मस्क यांनी काँग्रेस खासदारांना हे बिल मंजूर होऊ देऊ नका अशा प्रकारचं आवाहन सुद्धा केलं होतं. त्यामुळे ट्रम्प चांगलेच संतापले होते. मस्कच्या या वक्तव्यामुळे ट्रम्प यांचा चांगलाच पारा चढला होता. डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलेल्या धमकीनंतर मात्र आता मस्क यांनी नरमीची भूमिका घेतली आहे, परंतु अजूनही ते नाराज असल्याचे बोलले जात आहे. असो, तुम्हाला या वादाबद्दल, तुम्हाला या भांडणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत राहा maharashtra katta.